बीडच्या केस तालुक्यातील के मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये पोलिसांनी दिलेल्या आश्वासनानंतर मृतदेहावर तब्बल पंधरा तासानंतर अंत्यसंस्कार करण्यात आले मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती याचे पडसाद संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाले या प्रकरणी केस पोलिसांनी सहा संशयित आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून दोन संशयित आरोपींना अटक केली आहे परंतु यातील मुख्य आरोपीला अटक करण्याची मागणी ग्रामस्थांकडून केली जात होती मनोज जरांगे पाटील यांच्या मध्यस्थीनंतर पोलिसांनी आश्वासन पूर्ण केलं त्यानंतर तब्बल पंधरा तासानंतर देशमुख यांच्यावर त्यांच्या मूळ गावी रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून दोन संशयित आरोपींना अटकही केली आहे तर केज पोलीस ठाण्याचे एपीआर पाटील यांचं निलंबन केलं असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी दिली आहे हे आता जे अपहरण करून खून करण्यात आला ही जी घटना घडली अपहरण करून खून करण्यात आला ही जी घटना घडली या घटनेवरून जो गुन्हा दाखल करण्यात दा आलेला आहे दोन आरोपी अटक आहेत उरलेल्या आरोपींसाठी कसोशीने प्रयत्न चालू आहेत ते लवकरच ताब्यात येतील सं आणि संक्षिप्तपणे सांगायचं म्हटलं तर याला काही गावकऱ्यांनी काही आमचे पोलीस अधिकारी पी एस आय एक पी एस आय त्यांच्यावर काही आरोप केले होते थोडंसं आम्ही थोडक्या कालात चौकशी केली त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं इकडचे जे पिया आहेत ते पिया इन्क्वायरी करून रिपोर्ट पाठवणार आहात आणि बाकीचे सी आय डी चौकशी स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर नेमणे या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणखी आणि जे घटनेत जे जे सामील आहे आणखी काही आरोपी निष्पन्न होतील त्यांच्यावर कारवाई करण्यात साधारणतः किती झाले बाकीच्या आरोपींना अटक करण्यासाठी किती पथकं वगैरे तैनात करण्यात आली दोन दोन आरोपींना अटक करण्यात आलेली जे काही महत्त्वाचे आरोपी आहेत त्यांच्यासाठी दोन पथकं रवाना झालेली आहेत ती दोन पदकं स्पेशल क्राईम ब्रँचचे रवाना झालेली आहेत आणि बाकीचे स्थानिक पोलीस स्टेशनचे आणि उस्मा धाराशिव जिल्ह्याचे काही पोलिसांच्या मी मदत घेतात